जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी आज अशा ठिकाणी आलेलो आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील सर्वात पहिली बुद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे. इथूनच खरे आपल्या धम्मक्रांतीला सुरुवात झालेली आहे आणि त्याची पहिली पायरी म्हणजे ही इथली क्रांतिभूमी. तर मित्रांनो, या क्रांतिभूमीवर भव्य असे आज बुद्धविहार स्थापन झालेले आहे. ते विहार मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला याबद्दल माहिती मिळाली आता की तुम्हीसुद्धा इथे येण्याचा प्रयत्न करा कधीतरी. हे बघू शकता, इथे जुना पुणे मुंबई हायवे आहे आणि लगेच बाजूला इथं हे आपली धम्मभूमी आहे, म्हणजेच क्रांतिभूमी. आणि बाजूला रेल्वे स्टेशनसुद्धा आहे. रेल्वे स्टेशन इथून अगदी एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर म्हणजे येण्या जाण्यासाठी एकदम सोपा मार्ग आहे इथे. असे भव्य असे बुद्धविहार इथे आज झालेले आहे. मित्रांनो, याच देहूरोडच्या मातीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली बुद्ध मूर्तीची स्थापना केली. तेव्हा एकदम इथे छोटं बुद्धविहार होतं आणि आता ते बुद्धविहाराला हात न लावता जसेच्या तसे ते बुद्धविहार आतमध्ये आहे, ते पण बघू आपण. इथे बघा, बाजूला बघू शकता आपण बाबासाहेबांच्या अस्थी इथे सुद्धा ठेवलेल्या आहे आणि तिथे एक छोटंसं स्तूप बांधलेलं आहे, ते सुद्धा बघणार आहोत आपण. आणि ते बघा, छोटा विहार आहे आतमध्ये बुद्धविहार. जय भीम.
जय भीम.
बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, जय भीम बोलो, जय भीम बोलो, बोलो रे बोलो. आता आपण विहारात आलेलो आहोत मित्रांनो. इथे आल्यानंतर एक वेगळाच स्पर्श आपल्या मनाला लागतो. इतकं सुंदर प्रकारे असं विहार बनवलेलं आहे आणि स्वच्छता पण तेवढीच. स्वच्छतेत पण विहार एक नंबर आहे बिलकुल. मूर्ती स्थापनेच्या वेळचा हा फोटो आहे बाबासाहेबांचा आणि सोबत सविता आई आंबेडकर आहेत, तसेच तिथले देहूचे जे लोक होते आपले रहिवासी ते आहेत. आणि हेच ते छोटं बुद्धविहार आहे मित्रांनो, जेव्हा बाबासाहेब इथं आले होते मूर्ती स्थापनेला. तर हे जसेच्या तसेच आहे आणि त्याच्यावरती बघू शकता हे भव्य असे बुद्धविहार त्याच्या साईडने बांधण्यात आलेलं आहे. चला तर आता आपण दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन.
तर हीच बघा मित्रांनो, हीच ती बुद्धांची मूर्ती आहे ज्याची बाबासाहेबांच्या हस्ते स्वतः मूर्ती स्थापना झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी उघड्या डोळ्यांची मूर्ती ही आहे. बाबासाहेबांना रंगून इथे भेट देण्यात आली होती बौद्ध परिषदेमध्ये आणि खाली इथं बाबासाहेबांचा फोटो पण लावलेला आहे. ही मूर्ती म्हणजे फक्त मित्रांनो धम्माचं प्रतीक नव्हतं, ती होती स्वाभिमान, समता आणि जागृतीचं दार. आणि आजही देहूरोडच्या या मूर्तीसमोर हजारो लोक इथे दरवर्षी नतमस्तक होण्यासाठी येत असतात, अगदी नम्रतेने, कारण तिथं उभी आहे त्या महापुरुषांची पहिली पाऊलवाट, ज्याने आम्हाला गुलामीतून मुक्त केले. देहूरोडचा तो दिवस, बुद्धांची ती मूर्ती आणि बाबासाहेबांचा तो एक संकल्प यांनी एक नवीन धम्मयुगाचा प्रवास सुरू केलेला आहे.
इथे बाबासाहेबांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत आणि त्यावरच हे अतिशय सुंदर प्रकारे स्तूप बांधण्यात आलेला आहे.
इथे बाबासाहेबांचं नाव आणि शिक्षण सुद्धा लिहिलेलं आहे. चला तर त्यांना आता आपण त्रिवार वंदन करूया.
मित्रांनो, हे आहे देहूरोडचे बुद्धविहार, जिथे स्वतः बाबासाहेबांनी पहिली बुद्धमूर्तीची स्थापना केलेली आहे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी. आणि पंचवीस डिसेंबरला इथे लाखोच्या संख्येने लोक येतात. म्हणजेच जेवढं महत्त्व आपल्या दीक्षाभूमीला आहे तेवढेच महत्त्व या क्रांतीभूमीला सुद्धा आहे, कारण इथूनच सुरू झाला खरा बुद्ध धम्माचा प्रवास. चला तर मित्रांनो, आता मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.